स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग मालिकेमध्ये सध्या भलताच ट्रॅक सुरू आहे. मुख्य मुद्दा बाजूला राहून वेगळ्याच दिशेला मालिकेची कथा वळवण्यात आली आहे. गेली 2 वर्ष ही मालिका TRPच्या यादीत पहिल्या क्रमांकावर आहे. मात्र असे असताना आता या मालिकेत पुढची कथा दाखवण्याऐवजी उगीच पाणी टाकून वाढवण्याचं काम सुरू आहे, असं माझं नाही तर प्रेक्षकांचं म्हणणं आहे. एकीकडे सायली अर्जुनच्या मागे मागे फिरताना दिसत आहे. सायलीचा नवीन लुकही समोर आला आहे. तर दुसरीकडे खुनाच्या आरोपात अटक असलेली प्रिया ही कोर्टातून आता निर्दोष सुटली आहे. त्यामुळे आता प्रिया घरी परत येणार आहे. आणि मालिकेत चाललेल्या या सर्व कथानकावरून प्रेक्षकांनी म्हटलं आहे, खऱ्या आयुष्यामध्ये असं कोर्ट सोडतं का कुणाला, ते पण खुनाच्या आरोपात असलेल्या गुन्हेगाराला. प्रिया आल्याशिवाय मालिकेची कथा पुढे सरकणारच नाही, त्यामुळे तिला काहीही करून सोडवणं भाग होतं. प्रेक्षकांना शेंड्या लावायचं काम सुरू आहे, काहीही दाखवतायत. आणखीन एकाने लिहिलंय, त्या सायलीला जरा आवरा, नवऱ्याला जरा काम करू दे, जरा घराबाहेर गेला तर लगेच हिचे नखरे सुरू झाले, सारखी त्याच्या मागे मागे फिरत असते. अशा कमेंट प्रेक्षकांनी ठरलं तर मग मालिकेच्या सध्याच्या ट्रॅकवर केल्या आहेत. तर या मालिकेसंदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.